सर्व समाज बांधवांना सप्रेम जय लहुजी, जय भीम. मी अरुण कुमार गाडे, चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक व सामाजिक कार्यकर्ता. बुलढाणा येथील लहुजी विद्रोही सेनाचे पदाधिकारी माननीय रुपेश भाऊ अवचार यांना नुकताच पुणे येथील शाहू फाउंडेशनच्या मार्फत महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं कमी आहे ह्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भास्कर नाना शिंदे यांचं, की यांना जे कार्य केलेलं आहे यांच्या संघटनेनं, यांच्या संघटनेचं नाव मराठवाड्यात नसून महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, त्यांचे कार्यकर्ता घडत आहे. आणि मी भास्कर नाना शिंदे यांना विनंती करेल की आपले कार्यकर्ता असेच घडो की त्यांना समाजाच्या उपक्रमातून त्यांना त्यांचा सन्मान मिळो, हीच अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा रुपेश भाऊ यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. जय भीम, जय लहुजी.